अलका म्हणाली, काय झालं असं डोक्यावर हात मारायला तुम्ही लोकांनी? आणि हे काय तुमचा परममित्र खडूस राज कुठे गायब आहे? मोहित म्हणाला, येईल तो इतक्यात. काय गं त्याला खडूस म्हणते? छान आहे स्वभावाने तो. हां, थोडा चिडका आहे बस. तो बघा आला. राज म्हणाला, सॉरी लेट झालं का? काही ऑर्डर नाही केलं का तुम्ही? अनिकेत म्हणतो, केलं आहे तुझी आवडती मिसळ आणि आम्हा सगळ्यांना सांबार वडा. अलका म्हणाली, मी आले हां लगेच. मॅडम कॅन्टीन काउंटरवर येत त्या मुलाला काहीतरी सांगते आणि येते. ती एक नजर राजवर टाकते. मनात म्हणते, याला काय झालं एवढं चिडायला? काही पण म्हणा, हा चिडला की खूप भारी दिसतो. कल्याणी म्हणाली, कुठे गेली होतीस? डोक्यात काय चालू आहे तुझ्या? अलका म्हणाली, कुठे काय? तेवढ्यात ऑर्डर येते. राज एक घास खातो आणि त्याला ठसका लागतो. सारा म्हणाली, काय झालं? अरे पाणी पी. राज म्हणतो, काय नाही अगं, तुम्ही खा सगळे, मी ठीक आहे. तो अलकाकडे बघतो. ती हसत असते. अलका मॅडमची करामत असते ती. तिनेच सांगितलं असतं मिसळ तिखट करायला. अलका म्हणाली, मी निघते, माझं झालं आहे खाऊन. मॅडम तिथून सटकतात. तिला माहीत झालं होतं वाघ तापला आहे म्हणून. राज म्हणाला, मला काहीतरी काम आठवलं, मी पण येतो. तो अलकाच्या मागे येतो. तिचा हात धरून तिला खेचतच घेऊन जात जाऊ लागतो. अलका म्हणाली, हात सोड माझा राज, दुखत आहे मला. कुठे घेऊन जात आहेस तू? सोड मला. ती झटापट करत असते. राज म्हणतो, चुपचाप चल, नाहीतर सरळ उचलून गाडीत टाकेन. आणि मी नाही घाबरत कुणाला. कोण काय विचार करेल याचा, समजलं? अलका म्हणाली, काय उचलून? सोड ना, बघ सगळे बघत आहेत. बसते मी गाडीत. ती चुपचाप गाडीत जाऊन बसते. राज पण गाडीत बसतो आणि स्पीडने गाडी चालवत एका टेकडीवर घेऊन येतो. गाडीतून खाली उतरून अलकालाही गाडीतून उतरायला सांगतो. राज म्हणाला, बोल काय प्रॉब्लेम आहे तुझा? कालसाठी बोललो ना सॉरी, अजून काय करू सांग? मला तिखट मिसळ खाऊ घातलीस, मुद्दाम केलं ना तू? तिखट खाल्ल्यामुळे त्याचा चेहरा लाल झाला होता. अलका त्याला त्याच्या तिच्या बॅगमधून चॉकलेट काढून देते. अलका म्हणाली, हे घे चॉकलेट, खाऊन घे, आग कमी होईल. आणि सॉरी, तुझा राग मनात होता म्हणून केलं मी तसं. पण तू का खायची ती मिसळ, तिखट होती तर? राज म्हणाला, ओ रिअली? चॉकलेट खाऊन जाणार आहे का हा ती आग? मी माझ्या पद्धतीनं तोंड गोड करेल. अलका म्हणाली, म्हणजे कसं गोड करणार आहेस तू? न सम समजून अलका विचारते. राज म्हणतो, सांगतो कशाला, करून दाखवतो. राज अलकाजवळ येत असतो. अलका एक पाऊल मागे जात असते. ती गाडीला जाऊन टेकते. राज त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ नेते.
अलका भीतीने थरथरू लागते. राज त्याच्या ओठ तिच्या ओठांजवळ घेऊन जातो. अलकाला किस करतो. अलका त्याला मारत असते, त्याला दूर करण्याचा प्रयत्न करत असते, पण तिची ताकद कमी पडत असते. थोड्या वेळाने तो बाजूला होतो. झालं माझं तोंड गोड. अलका म्हणाली, तू काय केलंस? तुला कळत तरी आहे का? तू एका मुलीला किस केलं, तेही तिच्या मर्जीशिवाय. काल तू मला पाडलंस, राग होता मनात म्हणून मी तुला आज त्रास दिला. तुला राग आला होता तर कानाखाली मारायची होतीस. तू सरळ किस करून मोकळा झालास. तुला मी चांगला मुलगा समजत होते, पण तू माझा विश्वास तोडला आहेस. मी तुला तसली मुलगी दिसले का? अलका रडतच तिथून निघून जाते. राज म्हणाला गाडीवर रागात हात मारतो, मी काय करून बसलो रागात? मी तिच्याशी चुकीचं वागलो. मला तिची माफी मागितलीच पाहिजे. माझ्याकडे तिचा कॉन्टॅक्ट नंबर पण नाही आहे माझ्याकडे. अनिकेतला फोन लावतो. अनिकेत म्हणाला, बोल राज. अरे कुठे गेला होता अलकाला घेऊन? राज म्हणतो, सांगतो सगळं, मला सी सी डीमध्ये येऊन भेट. मी पण येतो लगेच. अनिकेत म्हणतो, हो आलोच. राज आणि अनिकेत सी सी डीमध्ये येतात. बोल काय झालं? तू टेन्शनमध्ये का आहेस एवढा? अलका कुठे आहे? काय चाललं आहे नेमकं तुमचं? राज म्हणाला, मला बोलू देशील का? राज अनिकेतला सगळं सांगतो. अरे यार, ती रागात निघून गेली. मी रागात तिला किस केलं. अनिकेत म्हणाला, तू तिला ओळखायला चुकलास. ती इतर मुलींसारखी नाही आहे रे. तू वाटलं तिला तसं केल्यावर काहीच वाटणार नाही, पण झालं उलटंच ना. मग मी आता तुझी काय मदत करू ते सांग. राज म्हणाला, चुकलं माझं, मला तिचा फोन नंबर हवा आहे. मला तिची माफी मागायची आहे. अनिकेत म्हणतो, उद्या माफी माग तिची प्रत्यक्ष. फोन करून फायदा नाही, ती उचलणार नाही तुझा फोन. राज म्हणतो, ओके, तेच करतो. उद्या मागतो माफी तिची. चल जाऊ आता घरी. इकडे अलका घरी येते आणि आपल्या रूममध्ये जाते. इतका वेळ थांबवून ठेवलेले अश्रू निघाले. खूप रडली ती. तिला स्वतःचाच खूप राग येत असतो. आपण काय बिघडवलं होतं त्याचं, त्याने असं केलं आपल्यासोबत. रडतच झोपी जाते. इकडे एम एल एचा मुलगा प्रथमेश त्याच्या रूममध्ये आज जे घडलं त्याचा विचार करत होता. प्रथमेश म्हणाला, काय जादू आहे तिच्या नजरेत. आजपर्यंत खूप मुली बघितल्या, पण ही काही वेगळीच आहे. तिने माझी झोप उडवली आहे. मला माहिती काढावीच लागेल तिच्याबद्दल, माझ्या झाशीच्या राणीची. तो कोणाला तरी फोन लावून मला त्या मुलीची सगळी माहिती हवी आहे. आजच ती मला हवी आहे. अट आणि कोस्ट हसायला लागतो. राज आला आला रूममध्ये जातो. तो आपला सगळा राग त्या प पंचिंग बॉक्सिंग किटवर काढत असतो. राजची आई हाका मारत येते. राजची आई म्हणाली, राज काय झालं, आज खूप अस्वस्थ दिसतो आहेस. बाहेरून आला आज आवाजही दिला नाही तू. ठीक आहे ना सगळं? राज म्हणाला, हो आई ठीक आहे. मला कॉफी दे ना तुझ्या हाताची. आणि काय हा ते प्रज्वल आणि प्रांजल आहेत कुठे ते? आले नाहीत का अजून? राजची आई म्हणाली, प्रज्वल तर मित्रांसोबत टूरला गेला आहे.
आणि आपली प्रांजल मॅडम स्कूलला गेल्या आहेत. अलकाची आई अलकाला उठवायला येतात. अलकाची आई म्हणाली, अलका उठ, संध्याकाळ झाली आहे, तू अजूनच झोपली आहे, उठ बाळ. ती हालत नाही म्हणून त्या तिच्याजवळ येऊन हात लावतात आणि चटकन मागे येतात. अगो बाई, किती ताप आहे हिला. त्या लगेच डॉक्टरांना बोलावून घेतात. डॉक्टर येतात आणि तिला चेक करतात. डॉक्टर म्हणाले, तिला ताप खूप आहे, तिला कसलं टेन्शन आहे का? आणि हो, माथ्यावर पानाच्या घड्या ठेवा, दोन दिवस आराम करायला सांगा. मी मेडिसिन लिहून दिल्या आहेत, त्या वेळेवर घ्या. अलकाची आई म्हणाली, हो मी घेते घेते तिची काळजी. डॉक्टर निघून जातात. त्या अलकाच्या बाबांना फोन करून बोलावून घेतात. अलकाचे बाबा घरी येतात. अलकाचे बाबा म्हणाले, अगं मीना. अलकाची आई, एवढ्या अर्जंट बोलावलंस मला? अलकाची आई म्हणाली, अहो अलकाला बघा ना किती ताप आहे, मला काहीच सुचत नाही आहे हो. अलकाचे बाबा म्हणाले, अगं हो शांत हो, बघू, चल तिच्या रूममध्ये आपण बघू. डॉक्टर आले होते ना, होईल सगळं नीट, काळजी नको करूस. ताप आहे तिला, तू काही तरी आण तिला खायला, मग तिला मेडिसिन देऊ आपण. अलकाची आई म्हणाली, हो तिला मावशी खिचडी करून आणते, तिला उठवा तोपर्यंत मी आलेच. अलकाला उठून खिचडी खाऊ घालून औषधी देतात. ती परत झोपी जाते. तिला सकाळीच जाग येते, पण तिला थोडा थकवा जाणवत असतो. अलकाची आई तिला विचारतात. अलकाची आई म्हणाली, कसं वाटतं वाटत आहे बाळा तुला? मी तुला चहा करून आणते, म्हणजे तुला बरं वाटेल. अलका म्हणाली, बरं आहे गं आता. हो मला गरज आहे चहाची, आणून दे, तोपर्यंत मी फ्रेश होते. कल्याणीला फोन करते आणि तिला कळवते दोन दिवस येणार नाही ते. ती लगेच फोन करून कळवते येणार नाही असं. इकडे राज फटाफट तयार होत असतो. त्याला आज अलकाची माफी मागायची असते. तो लवकर निघतो आणि कॉलेजला पोहोचतो. त्याची नजर फक्त अलकाला शोधत असते, पण ती त्याला कुठेच दिसत नसते. त्याला कल्याणी येताना दिसते. राज म्हणतो, हाय कल्याणी, आज तू एकटीच, तुझी मैत्रीण कुठे आहे? कल्याणी म्हणाली, नाही आली ती आज, आणि उद्या पण येणार नाही आहे ती. पण तू का विचारत आहेस मला? अजून काही त्रास द्यायचं राहिलं आहे का? शॉक लागला मला, कसं समजलं? हो तिनेच सांगितलं मला, दूर राहा तिच्यापासून, समजलं? राज म्हणाला, पण का येणार नाही आहे ती ते तर सांग. कल्याणी म्हणाली, सॉरी मी नाही सांगू शकत, मला लेक्चरला लेट होईल, बाय. राज विचार करून कसावीस होतो. त्याला तिला भेटायची इच्छा होत असते. त्याचं मन लागत नसतं. सगळ्या ग्रुपला माहीत पडतं. सगळ्यांना राजची चूक आहे असं वाटतं.
असेच दोन दिवस निघून जातात. राजला तर दोन दिवस दोन वर्षासारखे वाटत होते. अलका कॉलेजला जायला तयार होत असते. तापामुळे तिला अजूनही असक अशक्त वाटत असतं. अलका म्हणाली, आई नाश्ता दे, मला उशीर होईल जायला. आणि बाबा कुठे आहेत? मला सोडायला येणार आहेत कॉलेजला आज. अलकाची आई म्हणाली, अगं ते तयार होत आहेत, त्यांना ड्युटीवर जायचं आहे ना. बघ आले ते. मी नाश्ता घेऊन येते, तुझ्या आवडीचा वडा सांबार केला आहे. अलका म्हणाली, बाबा तुम्ही खूप हँडसम दिसत आहात युनिफॉर्ममध्ये. अलकाचे बाबा पोलिसात होते. त्यांना बघून कोणी म्हणणार नाही की त्यांना की ते दोन मुलांचे बाबा आहेत. बॉडी खूप छान मेंटेन केली होती. चला बाबा निघायचं. अलकाचे बाबा म्हणाले, अजूनही लाईन लागेल माझ्यापुढे मुलींची, पण काय आहे ना, आमचा जीव आमच्या राणी सरकारमध्ये अडकला आहे. अलकाची आई म्हणाली डोळे मोठे करत, अहो तुम्हाला काय काही आहे की नाही? मुलं मोठी झाली आहेत आता, तुम्ही कुठेही सुरू होतात. त्या चक्क लाजल्या. अलका म्हणाली, आई तू लाजते ना खूप छान दिसते. बाबा एकदम फिदा. अलकाची आई म्हणाली अलकाला धपाटा खा घालत, खूप बोलायला लागली, जा उशीर होत आहे ना. अलकाचे बाबा अलकाला सोडायला कॉलेजला येतात. अलका गाडीतून उतरतच अलका म्हणाली, चला बाबा येते मी, तुम्ही जा आता. अलकाचे बाबा म्हणाले डोळ्यावर गॉगल घालत, काळजी घे, येतो मी. ते तिच्या माथ्यावर किस करून निघून जातात. राज हे सगळं बघत असतो. अलका आत येत असते, पण तिचा सुकलेला चेहरा, डोळ्याखाली काळी वर्तुळ, थकलेलं शरीर, त्याला तिला बघून खूप कसंतरीच झालं. ती तिच्या ग्रुपजवळ येत सारा म्हणाली, कशी आहेस अलका? काय अवतार झाला आहे तुझा दोन दिवसात? अलका म्हणाली, मी बरी आहे ग आता, फक्त थोडं विकनेस आहे, होईल मी ठीक. तुम्ही सगळे कसे आहात? विनय म्हणाला, आम्ही सगळे मस्त, तुला खूप मिस केला आम्ही. तिरपा कटाक्ष राजवर टाकत. अलका म्हणाली, चल नंतर कॅन्टीनमध्ये भेटू. चल कल्ले. ते लेक्चरला निघून गेले. अनिकेत म्हणाला, तू तिच्याशी कधी बोलणार आहेस? राज म्हणाला, ती माझ्याकडे बघत पण नाही आहे. सारा म्हणाली, का बघेल, तू कामच तसं केलं आहे ना. सगळे दुपारी लेक्चर करून कॅन्टीनमध्ये जमा झाले आहे. अलकाही आली. राज अलकासोबत बोलायचा प्रयत्न करत असतो, पण ती त्याला इग्नोर करत असते. राज म्हणाला, अलका मला बोलायचं आहे तुझ्याशी. अलका म्हणाली, शांत असते ती, त्याच्याकडे बघतही नसते. चल कल्ले, आपल्याला जायचं आहे ना, आपण निघू. अलका सगळ्यांना बाय करून घरी निघून जाते. राज रोज तिच्यासोबत बोलायचा प्रयत्न करत असतो, पण ती त्याला टाळत असते. त्याची खूप चिडचिड होत असते. असेच काही दिवस निघून जातात. आज त्यांना कॉलेजमध्ये welcome party असते. सगळे येत असतात. आज राजने white shirt, black formal pant आणि ब्लॅक ब्लेझर आणि जेल लावून सेट केलेले केस, हातात घड्याळ. आज तो खूप छान दिसत होता. आज सगळे खूप छान दिसत होते. तर अलकाची वाट बघत होता. ती अजून आलेली नसते.
त्याचं सारखं लक्ष दरवाजाकडे जात असतं. सगळे त्याच्या होणारी चिलबिल बघत होती. अनिकेत म्हणाला, काय झालं राज, कोणी येणार आहे का? सारखं त्या दरवाजाकडे बघत आहेस. राज म्हणाला, मी? मी कुठे काय? कोणी नाही येणार आहे. तेवढ्यात अलकाची एंट्री होते. लाल रंगाचा अनार अनारकली ड्रेस, एका हातात लाल रंगाच्या बांगड्या, एका हातात नेहमीचीच घड्याळ, केस मोकळे सोडलेले, माथ्यावर लाल टिकली. खूप सुंदर दिसत होती ती. पण मुलंच काय, मुलीही तिला मागे वळून बघत होत्या. सारा आणि कल्याणी तिच्या जवळ येत सारा म्हणाली, खूप सुंदर दिसत आहेस तू, तेही बिना मेकअपनी. आज किती जणांचा जीव जाईल देव जाणे. अलका म्हणाली, तुम्ही दोघीही खूप छान दिसत आहे. समजलं पार्टीला सुरुवात होते. एक जण होतं ज्याची नजर अलकावर होती. कधीपासून तो तिलाच बघत होता. सगळे परफॉर्मन्स झाले. आता कपल डान्सची वेळ येते. जो तो आपल्या पार्टनरला घेऊन डान्स करत होते. सारा म्हणाली, अनिकेत, कल्याणी म्हणाली, मोहित. अलका तर एका टेबलवर बसली असते. राज तिलाच बघत असतो. त्याची इच्छा होत असते तिच्यासोबत डान्स करायची. तेवढ्यात प्रथमेश येतो तिच्याजवळ. प्रथमेश म्हणतो, हाय, तू नाही करत डान्स? अलका म्हणाली, नाही, कोणी पार्टनर नाही आहे ना, आणि मला येतं पण नाही म्हणून डान्स बघून एन्जॉय करायचं. प्रथमेश म्हणाला, if you don't mind, dance करशील माझ्यासोबत? अलका म्हणाली, सॉरी, नको, मला नाही येत डान्स. प्रथमेश म्हणाला, ट्राय तर कर. अलकाचं लक्ष राजकडे जातं. तो चिडलेला असतो. अलका म्हणाली, ओके फाईन, तू इतकं फोर्स करतच आहे तर चल करू आपण डान्स. तिला माहीत होतं राजला राग येईल. तिने मुद्दाम प्रथमेश प्रथमेशला होकार दिला होता. अलका आणि प्रथमेश डान्स करण्यासाठी जातात. अलका तर अनकम्फर्टेबल फील करत असते. राजही येतो डान्स करायला. ते एकमेकांना बघत असतात. प्रथमेश अलकाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. नंतर पार्टनर चेंज होतात. आता राज आणि अलका एकत्र डान्स करत असतात. राज अलकाच्या कमरेत हात घालून जवळ खेचतो. रागात घट्ट पकडतो. अलका म्हणाली, काय चाललं आहे तुझं? किती घट्ट पकडलं आहेस तू मला? राज म्हणाला, का मी पकडलं तर चालत नाही का तुला? तिला अजून जवळ ओढत मुद्दाम करतेस ना सगळं. काय गरज होती त्याच्यासोबत डान्स करायची? त्याचं भांडण ग्रुपही बघत असतो. अनिकेत म्हणाला, मला वाटतं राज प्रेमात पडला आहे अलकाच्या आणि अलका पण पडली आहे प्रेमात. सारा म्हणाली, ते दोघे प्रेमात पडले नाही, पूर्ण आपटले आहेत. विनय म्हणाला, पण बोलणार कोण? इगो आडवा येतो ना. कल्याणी म्हणाली, आज नक्की होणार काहीतरी यांच्यात. आता आपण आपल्या कपलचं भांडण बघू. अलका म्हणाली, जेव्हा बघावं तेव्हा चिडलेला असतो खडूस आखडू. तुझ्या मनाप्रमाणे करतोस तू. आताही बघ तू किती चिडका आहे.
मी जाते तिकडे बसते. ती जायला जा लागते. राज परत तिला स्वतःकडे खेचतो. राज म्हणाला, मी चिडतो, तू मला चिडायला लावतेस आणि तू मलाच ऐकव. कसा हात लावत होता तो तुला? तुला हात लावायचा हक्क फक्त या राजचाच आहे, समजलं? आपण पार्टीतून जात आहोत, मला आता काहीच नाही ऐकायचं. राज अलकाला गाडीत बसवतो. बसवतो म्हणण्यापेक्षा उचलून फेकतो. तीही त्याला एवढं चिडलेलं बघून घाबरते. ते त्याच टेकडीवर येतात जिथे ते पहिलेही आले होते. अलका म्हणाली, तू मला का घेऊन आला पार्टीतून? तूच का हात लाव लावू शकतोस मला? काय हक्क आहे तुझा? काय नातं आहे आपल्यात? राज म्हणतो, प्रेम करतो मी तुझ्यावर. कॉलेजमध्ये पहिल्या दिवशी बघितलं ना, त्या दिवशीच तुझ्या साधेपणावर भाळलो मी. त्या दिवशी रागात तुला किस केलं, पण मी तुझाच झलो झालो ग. तू माझ्या लाईफमधली पहिली आणि शेवटची मुलगी आहे जिला मी किस केलं. खूप खूप प्रेम करायला लागलो आहे मी तुझ्यावर. मी नाही राहू शकत ग तुझ्याशिवाय. हा राज कधीचाच अलकाचा झाला आहे. रागात का असेना राजने आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. काय असेल अलकाचं उत्तर? पुढील भागात भूतकाळाचा शेवटचा भाग असेल. मग सुरू होईल वर्तमानातील त्यांची नोकझोके. कथा कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.